मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून दिल्लीतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार विजय, ठाकरेंचा अखेर जल्लोष. बघूया महत्वाची अपडेट नेमकी काय येते. दिल्लीतून उद्धव ठाकरे विजयी. ईव्हीएम बद्दल गप्प राहण्यासाठी वाल्मिक कराडने 10 लाख रुपये दिले, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांचा आरोप. धनंजय मुंडेंवरती देखील त्यांनी केले बेछूट आरोप, कारवाई होणार का? पश्चिम बंगालमधील 26,000 शिक्षकांना तात्पुरता दिलासा. पश्चिम बंगालमध्ये झाली होती सर्वात मोठी शिक्षक भरती घोटाळी, महाराष्ट्र ही त्याच दिशेने. देशातील महागाईला मोदी जबाबदार. कर्नाटकात केंद्र सरकारविरोधात आंदोलन, महाराष्ट्रात देखील मोदी सरकारविरोधात काँग्रेससह शिवसेना आघाडी करणार, प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन. इयत्ता पहिलीपासून हिंदीच्या सक्तीवरून रणकंदन, सक्ती खपवून घेणार नाही, हिंदीचे एकही पुस्तक विकू देणार नाही, राज ठाकरे गरजले. संपर्क सूत्र देशासाठी आवश्यक, महाराष्ट्रासाठी नाही. जवळची माणसे शिवसेना सोडून गेली, मलाही सोबत येण्याचा आग्रह केला. आमची तिसरी पिढी राजकारणात आहे. राजकारण संपले तरी चालेल, पण उद्धव ठाकरेंना सोडायचे नाही, हा माझा निर्धार आहे. निष्ठेशी तडजोड नाही, शिवसेना खासदार. मिंधे पुन्हा दरेखोऱ्यात, एकनाथ शिंदेवरती सामनाची जोरदार टीका. संजय राऊत कडाडले, उपमुख्यमंत्र्यांची नाराजी उफाळल्याची संजय राऊतांची टीका. फडणवीसांसह 6 सत्ताधारी आमदारांना कोर्टाचे समन्स. विधानसभा निवडणुकीतील गौडबंगाल महायुतीला भोवण्याची शक्यता. व्हीव्हीपॅटची मोजणी केली नसल्याचा कोर्टाचा सर्वात मोठा निर्वाळा. शाळा बस क्लीनरचा कर्जतमध्ये बालिकांवरती अत्याचार, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपी अटकेत. 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी. सरकारमध्ये चाललंय काय? न्यायालयांनी राष्ट्रपतींना आदेश देणे घटनाबाह्य, धनखड यांचं स्पष्ट मत. जज सुपर संसद याप्रमाणे काम करत आहेत, यामुळे टीकाचा भोवली. वक्फबाबत पुढील आदेश येईपर्यंत जैसे ते वक्फच्या कायद्याला 5 मे पर्यंत स्थगिती दिल्याची सर्वात मोठी अपडेट. बोर्डातील नियुक्ती संपत्तीबाबत नव्या कायद्यानुसार निर्णय नको, सुप्रीम कोर्ट. आमदार कल्याण शेट्टी यांची काँग्रेस नेत्यांशी हात मिळवणी. बाजार समिती निवडणूक मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचा दावा. ही पक्ष निवडणूक नाही, सुरेश हसापुरे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपा इतिहासामध्ये पहिल्यांदा आली महाराष्ट्रात एकत्र.
निष्ठावंत कार्यकर्ते शेका पक्षाची खरी ताकद, माजी आमदार जयंत पाटील यांनी साधला कार्यकर्त्यांशी संवाद. कालच दोन मोठ्या नेत्यांनी सोडली होती जयंत पाटलांची साथ, भाजपमध्ये केला होता जाहीर प्रवेश. घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध गुजराती, मराठी कुटुंबाला वाईट टाकण्याचा प्रयत्न, मनसेकडून कारवाईचा थेट इशारा. घाटकोपरमध्ये भाषिक वाद झाल्याचे नित्याचेच. मराठीला हिंदी शिकवण्यापेक्षा उत्तर भारतीयांना मराठी शिकवा, महाराष्ट्राचा एकसूर. शासन टीका, राज्याच्या वेगवेगळ्या सरकार कोणीत पकडण्याचा प्रयत्न. सामान्यांनी कोर्टाची पायरी चढू नये, शक्य असेल तरच पर्याय निवडा, न्यायमूर्ती यांचे स्पष्ट मत. न्यायालयात सामान्य काम नाही. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, गरजला बाळासाहेबांचा AI आवाज. शैलीमुळे नाशिक येथे जिल्हा शिबिर भारावून समस्त सैनिक तुमच्या सोबत आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची हाक. 36 विधानसभांसाठी मुंबईत भाजपचे 108 मंडळ अध्यक्ष कोर कमिटीच्या बैठकीत आज शिक्कामोर्तब. उद्धव ठाकरेंची शिवसेना काय करते प्लॅनिंग, शिवसैनिकांनी विचारते ठाकरेंना जिंकायचे ना, उद्धव ठाकरेंना शिवसेनेचा सवाल. बिहारसाठी इंडिया आघाडीने 6 महिने आधीच दंडक पोपटले नेतृत्व, नितीश कुमार यांच्याकडेच जदयूची माहिती, मात्र भाजपा आणि जदयू एक वेगवेगळे लढणार असल्याचे धक्कादायक माहिती समोर. भाजप देणार नितीश कुमारांना दणका. ईडी विरुद्ध काँग्रेसची निदर्शनं देशभरात, ईडी कार्यालयासमोर आंदोलन, कार्यकर्त्यांची धरपकड. मुंबईत देखील खासदार गायकवाड जखमी झाल्याची माहिती आली समोर. नवे शैक्षणिक धोरण येत्या वर्षापासून महाराष्ट्रात होणार लागू, अधिसूचना जारी. 2025-26 पासून पहिलीसाठी नवा अभ्यासक्रम, पाचवीपर्यंत भाषा. महाराष्ट्र सरकारचा मोठा जाहीर. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता. तिकडे मणिपूर 2 वर्षे जळत असताना तिथे काही नाही, परंतु बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट का, आघाडीची मागणी. जामखेडमध्ये रोहित पवार समर्थकांकडून अजित पवार यांच्यासाठी स्वागताचे बॅनर. दोन्ही राष्ट्रवादी चाललंय काय, महाराष्ट्र विचारतोय आणि पवारांना चाललंय काय? टाइम्सच्या 100 प्रभावी लोकांच्या यादीत एकाही भारतीयाचे नाव नाही. नरेंद्र मोदींना अखेर टाइम्सने काढल्याचा 100 जणांनी नाहीच. हक्काच्या पाण्यासाठी शिवसेनेचा पालिकेवरती धक्का. मुंबईत पहिल्यांदाच पाण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं खूप मोठं राहिले बघत.
सोने दर लाखांच्या उंबरठ्यावरती. सोन्याचा आजचा दर आहे 98,100 रुपये. चांदी 1 लाखाच्या पुढे. सर्वसामान्यांना ऐन लगीन सराईत सर्वात मोठा धक्का सरकार घेत आहे भूमिका. देशात यंदा दमदार पाऊसमान असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. हवामान विभागाचा पहिला अंदाज आला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता. हवामान खात्याने महत्वाचा अंदाज. थापा मारूनच सत्तेत आले. लाडक्या बहिणी संतापल्या. लाडक्या बहिणीचे भाऊ भलते चालू. लाडक्या बहिणींना चक्क 500चा हप्ता. राज्य सरकारने स्पष्ट केली भूमिका. विविध कारणे बहिणींना वगळल्याने बहिणींचा महाराष्ट्रात संताप तीव्र. सत्ता बदलल्यानंतर काही नेते पक्ष बदलतात. पुढाऱ्यांवरती विश्वास ठेवू नका. सुजय विखे पाटील स्वतः काँग्रेसमध्ये 30 वर्ष, भाजप नंतर विखेंचा हा जबाबदारपणा आला समोर. कालही बाप चोरला, बाप चोरला हे रडगाणं चालू होतं. आम्ही बाप चोरला नाही, तो कायम हृदयात पुजला आणि यापुढे पुजत राहू. पण तुम्ही पाप होण्यासाठी त्यांचा आवाज चोरला, त्यांचे विचार चोरले आणि हे विचार चोरण्याचे पाप तुम्ही केले. एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरेंवरती टीका. महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी विषय. राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची यंदापासून अंमलबजावणी. देश पातळीवरती हिंदीला मागणी, मात्र महाराष्ट्रात हिंदीला होतोय विरोध. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्वाच्या ताज्या घडामोडी. देशाच्या राजकारणात आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याची सर्वात मोठी भूमिका होऊ लागली. आपल्या यावरती प्रतिक्रिया काय आहेत? नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद.